दोडक्याची भाजी खाणार्‍यांनो एकदा हे ऐकाच, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, दोडक्याची भाजी म्हटले की आपल्यापैकी बरेच लोक नाक मुरडतात, परंतु दोडका किती गुणकारी आहे हे समजले की आपण नियमितपणे दोडका खायला सुरुवात करू हे मात्र नक्कीच. दोडका ही भाजी खरं तर भारतात सर्वत्र मुबलक प्रमाणात आढळते, पण ही भाजी मूळची सपक चवीची असल्यामुळे ती फारशी लोकांना आवडत नाही. चव वाढवण्याकरिता बरेचसे मसाले वापरून ही भाजी बनवली जाते, परंतु चवदार नसली तरी ही भाजी वजन कमी करायला, डोळ्याचं आरोग्य सुधारायला आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवायला खूप लाभदायक आहे. दोडक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जीवनसत्व असतात. त्यामध्ये भरपूर प्रमाणात fibre, vitamin A, vitamin C, iron, magnesium, vitamin B6 आणि पाणी मोठ्या प्रमाणात असते. दोडक्यामध्ये अतिशय कमी कॅलरीज असतात, तसेच कोलेस्ट्रॉलचे प्रमाण देखील अतिशय कमी असते. भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असणारे दोडके पचनास हलके आणि भरपूर पोषण देणारे असते. तसेच दोडक्याची भाजी मधुमेहांसाठी खूप फायदेशीर मानले जाते, कारण ही दोडक्याची भाजी इन्सुलिन नियंत्रित करते. त्यात रक्तातील साखरेच्या पातळीत पेप्टाइड्स आणि अल्कलाइड्स असतात, जे दोडक्याची भाजी अनुकूल बनवत असते. याशिवाय दोडका रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात आणण्यास मदत करते. तसेच ही भाजी बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. ही भाजी पोटाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. बद्धकोष्ठतेच्या समस्येवर मात करण्यासाठी दोडक्याची भाजीचे नक्की सेवन केले पाहिजे. जर तुम्हाला पोटाच्या संबंधित कोणतीही समस्या असेल तर तुम्ही दोडक्याची भाजी खाण्यास सुरुवात करा. तसेच दोडक्याची भाजी आपला लठ्ठपणा कमी करण्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला आपले वजन कमी करायचे असेल तर त्यासाठी आहारात दोडक्याच्या भाजीचा आवश्यक समावेश करा. वजन कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर मानली जाते. मित्रांनो, वास्तविक यामध्ये कॅलरीज कमी असतात आणि जास्त प्रमाणात असलेले फायबर तुम्हाला खूप वेळ पोट भरून ठेवते, त्यामुळे भूक लागत नाही आणि तुम्हाला अनावश्यकपणे कॅलरीज वापरण्यापासून वाचवते. याशिवाय दोडक्यामुळे कॅलरी आणि फॅटही वाढत नाही. त्याचबरोबर कावीळ झालेल्या व्यक्तीच्या नाकामध्ये दोडक्याचा 1 ते 2 थेंब रस टाकल्यास नाकातून पिवळा द्रव्य पदार्थ बाहेर टाकतो. या उपायाने कावीळ लवकर बरा होतो असे सांगितले जाते. याशिवाय अर्धा किलो दोडके बारीक कापून 2 लिटर पाण्यामध्ये उकळून घ्या. मग त्यानंतर पाणी गाळून घ्या आणि त्यामध्ये वांगे शिजून घ्या. ही वांगे शिजल्यानंतर तुपामध्ये परतून घ्या आणि गुळासोबत सेवन करा. हा उपाय केल्यास मूळ व्याधीचा त्रास कमी होईल. तसेच दोडक्याचे सेवन शरीरासाठी खूप लाभदायक आहे. दोडका हे रक्त शुद्धीकरणासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. तसेच दोडक्यामध्ये भरपूर प्रमाणात बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए असल्यामुळे दृष्टी सुधारवण्यासाठी तसेच डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी दोडका अतिशय गुणकारी मानला जातो. उतार वयात होणारा दृष्टीदोष होऊ नये म्हणून आधीपासून नियमितपणे दोडका आहारात असावा. त्याचबरोबर ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता यावर गुणकारी दोडका मानला जातो. दोडक्यामध्ये भरपूर प्रमाणात आयरन असल्यामुळे दोडका हा ॲनिमियावर अत्यंत गुणकारी आहे. तसेच दोडक्यामध्ये व्हिटॅमिन B6 असल्यामुळे शरीरातील तांबड्या रक्तपेशीचे प्रमाण वाढण्यास मदत होते. त्यामुळे शरीरातील सर्व अवयवांपर्यंत रक्तपुरवठा होण्यास खूप मदत होते. याशिवाय यातील सेल्युलोज हा एक फायबरचा प्रकार आहे, ज्यामुळे पचनास मदत होते. म्हणून दोडक्याची भाजी अथवा दोडका घालून केलेली आमटी नेहमी आहारात ठेवली की आपल्या पचनाच्या समस्या लवकरच कमी होतील. मित्रांनो, दोडक्याची भाजी जर आपण खाल्ली तर आपल्याला कॉन्स्टिपेशन होत नाही. दोडक्याचा रस चमचाभर मध घालून खाल्ल्यास अपचनाच्या समस्येवर त्वरित आराम मिळतो. तसेच यकृत म्हणजेच लिव्हरचे कार्य सुधारण्यास मदत करते, कारण दोडक्यामध्ये रक्तशुद्धीचे गुणधर्म देखील आहेत. टॉक्सिन्स, ऑक्सिडन्स, अल्कोहोल, न पचलेले अन्न यामुळे शरीरात निर्माण होणारी अशुद्धी दूर करून रक्त शुद्ध करण्यासाठी दोडक्याचे नियमित सेवन मोठा आपल्याला हातभार लावू शकतो. त्यामुळे लिव्हरचे कार्य सुधारते, तसेच शरीरात होणारा पित्तरसाचा स्राव नियंत्रित राहतो. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की दोडक्याची भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला किती फायदे होतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.